ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तुमचं नाव सांगा.
रामचंद्र चव्हाण.
बर, काय वाटतं सध्या आपण तुम्ही कुठल्या गावामध्ये आहे सध्या?
आढीव गावात आहे.
बर, सध्याचं जे चालू आहे राजकारणाचं काय वाटतं त्याबाबत तुमचं?
कशाचं राजकारण आलंय ते मोदी सरकार तर अजिबात नको आहे इकडं.
बर.
काय विश्वास नाही, सगळे शेतकरी माती गेली त्याने पाक.
बर.
आम्ही मोदी सरकारच्या पाठीमागे नाही.
बर.
खासदार कोण होता अगोदर?
खासदार रणजितसिंह निंबाळकर.
आलते कधी गावात?
कधीच नाही, त्याची आमची तर ओळखच नाही.
बर.
कधीच नाही.
गावात काय का काय काम केलंय का नाही गावात?
काय एक काम सुद्धा ना आलाच नाही तर कामाचा विषयच नाही द्या.
मत मागाय काय वगैरे येतील की आता?
कशाला येते ते, आम्ही आहे की त्याला खंबीर.
होय.
आता
म मतं मागाय आल्यावर आम्ही आहे त्यांना.
पाणी बिणी काय आणतो म्हणले होते, आहे का नाही पाणी शेतीत?
पाणी काय सगळं गुडघेत का पाणी आहे वर.
देशाच्या सगळ्यात श्रेष्ठ खासदारांच्या यादीत त्यांचं नाव आहे.
काय करायला ही सरकार मूर काय म्हणून त्याला घेतलंय अजून.
लय काम केलंय म्हणते त्यांनी.
काय काम केलं नाही, काय सुद्धा ते पत्त्या सुद्धा नाही तिकडे त्याचा, फिरकला सुद्धा नाही पुन्हा इकडे ती.
बर. मग आता खासदार बदलावं, तिकीट बदलावं का काय करावं?
नाही नाही, खासदार मनानच बदलते, काय बदलायची काय गरज नाही ती.
बर.
त्याच्यावर आमचा विश्वास राहिला नाही, ती येत बी नाही इकडं.
आता मोहिते पाटील बी लढवणार म्हणते ती.
होय, मोहिते पाटला मागं आहे आम्ही.
आहे का?
होय.
काय सांगाल त्यांच्या, काय सांगाल लोकांना?
लोकाला काय ह्यांनी विकास करते ती आणि मागं केला बी आमच्या गावचा विकास त्यांनी, विजयदादानं.
कुणी केलाय? बर.
मग देवा देवस्थानचा विकास केलाय, गावाचा केला केला, पण देवस्थानचा विकास केलाय त्यांनी. पंचवीस लाखाचा आम्हाला निधी देऊन दर्शन मंडप बांधलाय
बर.
आणि इथनं पुढं सुद्धा आम्ही त्यांच्या मागे गेलो तर आमचा विकासच होणार आहे.
मग आता त्यांनी कुठनं निवडणूक लढवावी, भाजपकडं लढवावी का तुतारी हातात घ्यावी?
तुतारी हातात घ्यावे त्यांनी.
बर.
हा.
इंद्रजित सुखदेव गोरे.
मग काय वाटतंय सध्या राजकारण चालू आहे का राजकारण?
नाही नाही बस.
हम्म.
सध्याच्या राजकारणात अं, देशाची परिस्थिती बघितल्यावर बरं का, हुकुमशाहीला गाडायचं म्हणजे लोकशाही टिकवण्यासाठी सध्याच्या आता सत्ताधारी पक्षांना धोका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं म्हणजे सर्वसामान्य जनतेतनं सुद्धा लोकशाही बाबतीत योग्य ही बोलणं चालू आहे.
हम्म.
आणि आमच्यातले तर खासदार साहेब कधी आले बी नाहीत आणि कधी गेले बी नाहीत.
हम्म. हम्म. कोण आहेत खासदार?
ए, निंबाळकर.
बर.
हां, त्यांचं जर काही खरंच नाही म्हणजे काय म्हण गावानं मतं तरी त्यांना कशी द्यायची? काय दिलंच नाही आम्हाला.
बर.
पाच वर्ष मतं जी घेऊन गेलाय त्यांनी फिरकलं बी नाही.
हम्म. आता पुन्हा सरकारने तिकीट दिले, पुन्हा भाजपने तिकीट दिले त्यांना.
त्यांना मोदीच्या हवेवर दिलंय, त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर नाही ना.
त्यांचा रिपोर्ट तर चांगला गेलाय की गावात म्हणजे.
काय काय सुद्धा नाही देणारी.
हा?
आता मी बो मी बोललो, आता मी माझा पक्ष म्हणून बोलत नाही किंवा हा विषय म्हणून नाही, मी पक्षावर बोलत नाही, पण विषय एक असा आहे त्यानं काही केलंच नाही.
हम्म. हम्म. एक मतदार म्हणून बोलताय.
हां, त्यानं काही केलंच नाही आणि काही दिलंच नाही, ते त्याला मत
देशातल्या दहा खासदाराच्या ह्याच्यात नाव आहे त्यांचं, सगळ्यात चांगलं काम केलंय म्हणून.
एक नंबरला त्यांचं नाव घेऊ द्या, पण त्यांचा म विषयच असा नाही की मताला त्याला लोक दाखवू देत नमुना.
हा.
कारण तुम्ही काय दिलं तर आम्ही देऊ ना तुम्हाला. गेल्या बारीने नेले तुम्ही मतं आमची, काय दिलं नाही, त्यामुळं
हम्म. हम्म.
गावात काय काम केलंच नाही का?
काहीच नाही.
किती वेळा आले खासदार गावात?
एकदा बी आला आला का एकदा तरी? एकदा सुद्धा आला नाही आमच्या गावाला.
तर तुम्ही खासदाराला पाहिलंय का कधी?
पाहिलं जाऊ ते मागे एकदा होतं बघा पस्तीस वर्षाखाली, पस्तीस वर्ष संदीपान आला, संदीपान दाखवा हजार रुपये मिळवा, तसाही लिंबाळकर दाखवा दोन हजार मिळवा म्हणायची पाळी ह्यानं कवा दिसलाच नाही.
हम्म.
अशी परिस्थिती आहे त्याची.
बर बर. मग आता तिकीट बदलाचं वारं चालू आहे म्हणते ती, सूत्रांकडं माहिती आहे, निंबाळकर साहेब म्हणते तिकीट बदलणार नाही.
आता
काय सांगाल भाजपच्या प्रश्नशिष्टींना, तिकीट बदलावं का त्यांनाच ठेवावं?
तिकीट बदललं तर मी जी म्हणतोय आता, पण तरी लोकशाही हुकुमशाही बरं का, ह्या टिकवण्यासाठी भाजपला धोकाच आहे.
हा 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 हा
पण जर तिकीट बदललं तर काहीतरी दुसरं माणूस काटा करू शकल असं माझं मत.
हम्म. बर बर, मग कोणाला द्यावं दुसरं तिकीट?
तसं काय आपण सांगू, त्यांचा विषय आहे तो, पक्षाचा विषय आहे त्यांच्या, मी तसं बोलू शकत नाही.
बर बर. मोहिते पाटलांनी पण मागणी केली आहे म्हणे.
मोहिते पाटलांनी मागणी आता ते कोणाकडे बी करतात काय हा,
बर, त्यांना द्यावं का भाजपनं तिकीट? त्यांना भाजपनं तिकीट द्यावं?
आता त्यांनी द्यायचं का नाही द्यायचं भाजपने ठरवलं पाहिजे काय.
बर
माढ्यात मग काय तुतारी वाजल का कमळ फुलेल?
तसं तर आता जास्त तुतारीचा आवाज आहे, म्हणजे आम्ही इथं पुढारी कोण नाहीत आमच्याकडं, आम्ही जनता आहे, ते सगळं पुढारी भाजपकडे आहेत.
बर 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 बर.
हां, त्यांच्याकडे आहेत सत्ताधारीकडे पैसे खाय मिळते तिकडे गेलेत, पण जनता मात्र इकडं आहे.
माढा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता एकेकाळी, परत दोन हजार एकोणीस नंतर माढ्यामध्ये भाजपचं कमळ फुललंय. मग आता पुन्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होणार का भाजपचंच कमळ राहणार माढ्यात?
राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहणार. ते शिवसेनेच्या जोरावर हाताला धरूनही भाजप आलं, भाजप येत नव्हता.
हम्म हम्म
दोन खासदार महाराष्ट्रभर आम्ही त्यांना घेऊन हिंडलो, ती काय येतात, पण आता त्यांनी ती बदला घेतला, त्याचा विषय वेगळा.
हम्म हम्म
एकनाथ शिंदे ठाकरेला सोडून गेले, काय वाटतंय?
काय वाटतं ते एकनाथ शिंदेचं बरोबर नाही ना, आता जायला पाहिजे.
हम्म
विधा ही संपल ना, पाच वर्ष आपण जिथं राहिलो, साल धरले मी तुमच्यात, त्या पद्धतीनं पाच वर्ष साल काढायचं निघून जायचं, त्याबद्दल आमचं काही मत नाही.
हम्म हम्म
अजित पवारांनी पण तसंच केले.
अजित पवार तर अख्खा गद्दार, अख्ख्या चुल सख्या चुलत्याला आता दगा देणारी कोण कोण? राज ठाकरे तसलाच, धनाजी मुंडे तसलाच, चुलत्यालाच दगा देणार, पुन्हा अजित पवार कसला तसलाच. ह्यांच्या लायक्या काय आहेत हो? तुम्ही कर्तृत्वान मोठं व्हा. चार वेळा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा शरद पवार राहिला, येडा होता का? ह्याला बॉटल धरून शिकवलं आणि हीच बोकांडी बसायला लागला म्हणजे ह्याला कशी जनता सहन करेल?
हम्म. अजित अजित पवार तर म्हणतात की मी विकास करण्यासाठी तिकडे गेलोय, माझ्या भागाचा माझ्या महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे.
मग एकाच करणार असतं तर तळ्यात मुताई गेला असता का? गेल्या पाचला जी मागे राहिला ती कशामुळं राहिला तो? ह्या बोलण्यामुळेच राहिला. अजित पवार कवा काय बोलल आणि कवा काय नाही सांगता येत.
हम्म.
हां, खचकोडी करणार, कोणाचं कोणाला कोणाचं कोणाला काय करणार.
फडणवीस म्हणते दोन पक्ष फोडले तर.
बरोबर आहे, त्यांचा मोठीपणा आहे.
हम्म.
हे का लेकरू कोणाला बी होऊ द्या, ही मांडीवर घेऊन झोका देतो हे आपल्याला माहिती आहे. शेजारी सुद्धा ओटीत घेऊन <laughs> झोका द्यायला तयार फडणीस असा आहे. चांगला माणूस आहे फडणीस, त्याला काय. लिंबाळकर साहेबांचं काय म्हणजे ह्या बारीनं खरं नाही.
बर.
आता कसं आहे, आमच्यात शंभर लोक आहेत धरा, पंचवीस लोक त्यांची असणारच घेऊ, पंचवीस लोक इकडं तिकडं काय पैशाला बघून जाणार, पण पंच्याहत्तर टक्के लोकांचं मत असं आहे की ह्यांच्या विरोधात आहे.
हम्म. बर. यंदा निंबाळकरांचं काय खरं आहे का नाही?
औंधा काय खरं नाही निंबाळकरचं.
तुतारी वाजणार बघा माढ्यात, तुतारी वाजणार माढ्यात.
हम्म? बर.
माढ्यातून तुतारी वाजणार आणि भाजपचं सीट?
हो, शंभर टक्के. भाजप सीट आता ते नशिबानं आलं तर आलं, पडलं तर पडलं, त्याचा कोण विचार आहे?
मोदी नाही, मोदी गुजरातला घेऊन जायचे, मोदी गुजरातला घेऊन जायचे त्यांना, ह्याला निंबाळकरला वटीत घेतलाय त्याला, मग कसं काय दहावा नंबर त्याचा?
हा? कुणाला? गुजरातला कशाला? बर,
न काय करता दहावा नंबर कसा?
अं, काय वाटतं तुम्हाला सध्याची राजकीय परिस्थिती चालू आहे?
राजकीय परिस्थिती पाक खळबळ झाली म्हणा, पण आपण काय कोण आणखीन उभा राहते कोण नाही ह्याच्यावर चालू आहे चर्चा.
बर, आता चालू आहे माढ्याच्या तिढा चालू आहे असं म्हटलं जातंय.
होय, माढ्याचा तिढा चालू आहे म्हणा, पण आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याला भाव योग्य द्यावा लागतो.
बर
एवढं आमची मागणी आहे बघा.
बर.
निर्यात बंदी उठवा लागते लवकरात लवकर, इलेक्शनच्या अगोदर.
दोन हजार दोन हजार देतात की.
कुठं दोन हजार आहे? कोण म्हण दोन हजार? दावा आजचं आजचं निलाव दावा दोन हजार म्हण.
हा, पेन्शन पेन्शन शेतकऱ्याला.
नमो शेतकरी
अहो पण नमो शेतकरी दोन हजार काय व्हायचं आमचा लाख? हा सगळ्याला आहे का मला सांगा?
आता महाराष्ट्र शासनानं पण सहा हजार वर्षाला चालू केले, केंद्र शासनानं सहा हजार चालू केले, बारा.
केलं की सगळ्यांनी केलं, आम्ही मान्य करतो ही. मग दुसरं कोण रुपये देत नव्हते, ही सहा सहा हजार रुपये देते, त्याला काय आमचं काय दुमत नाही.
हा, बर. आता तर तुमच्या गावामध्ये असं म्हटलं जातंय की का निंबाळकरांनी भरपूर निधी आणलाय, त्यांनी विकास केलेला आहे.
हा, मग डेप्युटी सरपंच आहेत की.
बर बर, मग आता काय वाटतंय तुम्हाला निंबाळ
आम्हाला फक्त शेतकऱ्याला योग्य भाव मिळावा म्हणून.
निंबाळकरला जाहीर झालेली उमेदवारी योग्य आहे का अयोग्य आहे?
ते आता पक्षाचं आमचं काय आहे, पक्षाचा निर्णय आहे, आमचा काय निर्णय नाही.
तुम्हाला मतदार म्हणून काय वाटतं?
आम्ही मतदार म्हणून, आम्ही माणूस पक्ष म्हणून आम्ही करणार काम.
बर, म्हणजे तुम्ही पक्षाकडे बघून मतदान करणार का पक्षानं उमेदवार बदलला तर?
हा, पक्षाकडे, पण दुसरं कोण काय नाही. आ
पक्षानं जर उमेदवार बदलला तर
तर ती पक्षाचा निर्णय आहे, आमचा काय निर्णय.
त्याला तुमचं समर्थन राहील?
समन समर्थन आहे, समर्थन.
अ, चंद्रकांत महादेव शिंदे,
बर, कोणतं गाव?
बाबळगाव,
तालुका?
पंढरपूर.
बर, काय वाटतंय सध्याला इलेक्शन लागलेलं आहे?
आता इलेक्शन तर लागलेलंच आहे सध्या.
बर, काय माढ्यातनं खासदारकी कोणाला द्यावं तिकीट?
हम्म.
काय निंबाळकरांना दिले म्हण.
आता ते ज्या त्या पक्षाचं हे आहे.
बर,
हम्म.
तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहिजे?
आम्हाला खासदार म्हणून नाना कोण पाहिजे? आपल्या राष्ट्रवादीच घे, राष्ट्रवादी.
होय.
हा
हा? कोण पाहिजे नाना?
हा, राष्ट्रवादी राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी पाहिजे का हो?
हा.
खासदार निंबाळकरांचं काम कसं आहे?
काय इकडचं काय नाही बा, एवढं काय प्रभावित नाही काम त्यांचं एवढं.
बघितलं का नाही तुम्ही त्यांना?
हा, नाही.
खासदार माहित आहे का तुम्हाला?
आलं नव्हतं गावात.
हा, निंबाळकर खासदार इथल्या नाही हो, आलं नाही.
आलते का कधी इकडं? आलं नाही. आता ते तर म्हणतात की माझं भरपूर काम आहे, दहा लोकांच्या यादीत माझं नाव आहे.
नाही नाही, एवढं एवढं काय इकडं नाहीच.
कधी इकडं ह्या भागात नाही
हां.
हा, आलं नाही ती.
आलं नाही तिकडल्या भागात. माढा मतदार होते पण इकडे कवा निंबाळकर आलीच नाही.
राष्ट्रवादी बांधला पण कोण हा, पवार.
बर, बर, आलं नाही इकडे कधी?
मग आम्हाला तर गाठ पण आमच्या गावात तर नाही.
बर.
कोण असावं खासदार आता?
काय ते पुढच्या आमच्या ह्याच्यावर.
आता ती खासदार तर म्हणते ती मी कोट्यावधी रुपयाचा निधी आणलाय, कामं केली.
कुठं कुठं काय काय काहीच नाही.
बर.
काय हा ही पहिलं तसंच आहे, कुठलं निधी कुठलं पाणी, पहिलंच पाणी आलंय उजनीचं, आता कुठलं पाणी?
पाणी पिणी आणतो म्हणले होते.
बर.
पाणी येऊन ते दीड शंभर पन्नास वर्ष झाली.
पेन्शन चालू केली भाजपनं.
पेन्शनची शेतकऱ्यासाठी, आम्ही शेतकरी नाही.
बर.
मिळत नाही का तुम्हाला? गावात तर मिळत असेल की कोणाला?
हा, काय शेतकऱ्यांना
बर.
केंद्र शासन, केंद्र.
बर बर. काय वाटतं पेन्शनचं, काय म्हणता? पेन्शन चालू केली म्हणून सरकारनं.
अहो, सरकारनं पेन्शन चालू केली, लोकशाही आहे या देशात.
हम्म.
या लोकशाहीमध्ये तुम्ही एकटं तर मला देऊ शकत नाही पेन्शन.
बर.
जनतेतनंच ते पैसा गोळा होऊन जनतेला दिला जातोय का काय घरातलं कोणाला जातंय ते पेन्शनला?
बरोबर आहे.
हा?
भागतंय का दोन हजारात?
दोन ते बाजू बाजूला राहू द्या, जे पेन्शन काय सरकार देतंय ते जनतेतनं गोळा होऊनच पैसे सरकार जनतेला देतंय का घरातलं कोण देतंय?
मग आता सध्याचं काय म्हणतोय, माढाचा तिढा निर्माण झालाय, माढ्याचा तिढा विवाद चालू आहे.
निंबाळकर ही चांगला माणूस आहे म्हणा, पण त्यांची जागा चुकीची आहे.
बर, मग त्यांना कुठनं द्यावं तिकीट?
पवार गटातनं तिकीट.
निंबाळकरांनी पवार गटात कसं जायचं?
ना, ते विषय वेगळा, त्यांचा वैयक्तिक प्रश्न म्हणा, पण त्यांचं कार्य चांगलं आहे, जागा चुकीची आहे.
पक्ष बघताय का उमेदवार बघताय?
उमेदवार बघतोय, पक्ष ते झिरो पक्ष आहे, तो लोकांच्या हिताचं काही कार्य करत नाही.
बर. बर. निंबाळकरांना काय सल्ला देणार तुम्ही?
त्याने शरद पवार गटातून उभा राहावं.
म्हणजे निंबाळकरांनी भाजप सोडली तर तुम्ही मतदान करणार?
सोड करणार करणार.
भाजपमध्ये राहिलं तर
नाही करणार.
बर. काय सांगाल ना खासदार साहेबांना?
ही सांगितलेलं ही सांगायचं, दुसरं काय सांगायचं?
शरद पवारच्या जवळ अजित पवार सोडून गेले, मग इकडली कशी येतील?
पोरानं जर आय बापाला सोडलं तर बाप मरतो का? त्याची धा प्रयत्न चालूच असतो जगायचा. तसं ती काम आहे, ती जगणार, ती नव्वद त्याचं आयुष्याचं टार्गेट पुरं करणार आणि परत जनतेपुढे येणार.
अजित दादा तर म्हणतात मी विकासासाठी तिकडे गेलोय, महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे.
ती सत्तर हजार जिरवाय गेलं.
सध्या इकडे खासदार कोण आहे?
कोणाला माहित आहे? निंबाळकर, रणजित सिंह निंबाळकर.
माहित नाही.
कोण आहे खासदार?
रणजित सिंह निंबाळकर.
बर, काय वाटतं तुम्हाला खासदाराचं कामाविषयी?
कशाचा खासदार गेल्या पाच वर्षात निवडून जे गेला ते अजून बेपत्ता आहे, अजून सुद्धा आला नाही, एक दिवस सुद्धा परत आला नाही.
गावात आलंच नाही ते.
आलाच नाही अजून, आणि पुन्हा दुसऱ्यांदा अजून उभा राहायला लागला.
आता पुन्हा तिकीट दिलं म्हण की सरकारनं.
दिलं की.
मग आता ते काय?
आता काय त्याला आलं की रोडनं जमा नाही सरळ, त्याला काय मग.
बर.
हं.
आता तुमच्या गावात तर जा- म्हणतात की भरपूर निधी आणलाय, खर्च केलाय.
काय नाही, काय नाही, एक रुपया निधी नाही.
पेन्शन चालू केली सरकारनं दोन हजार.
आ, कशाची पेन्शन दोन हजार आहे त्याच्या याला वर्ष कशाचं दोन हा
जीएसटी कापून घेऊन पेन्शन चालू आहे.
आ?
जीएसटी कापून पेन्शन चालू आहे.
बर.
हं, मग काय त्याचं पेन्शन चालू केली मग काय केले?
बर.
शेतकऱ्याचे घेते ती आणि शेतकऱ्याला देते ती.
खतावर जीएसटी आहे.
हा, हा, चारशे रुपयाला गॅस मिळत होता तर अकराशे रुपयाला नेला, त्याच्यावर आता मतदान आलं की आठशे रुपये वर आणला. हा,
अजून दोनशे वर दोनशे
अजून क- कमीच येईल. काय उपयोग आहे त्याचा? अहो, गोरगरिबाचा काहीतरी विचार केला तर मग ते जरा काहीतरी हे होतं. ह्या बारीनं कसं आहे, ह्या जे मराठी जनतेला जर आरक्षण मिळलं तरच मतदान होईल. हे आताच्या पार्टीला चालू आहे. जर ह्या गोरगरिबाला आरक्षण जर नाही मिळलं तर ब- मतदान होणारच नाही हा या चालू सरकारला.
नेते येते का नाही प्रचाराला गावात?
कोणाला येऊच देत नाही आम्ही, तर नेत्याला येऊ द्यायची काय गरज आहे?
काल दौऱ्यावर होतं म्हणून.
कुठला जर असला तर इथं नेत्या कोण आहे, दरंग्याशिवाय कोण नेता येणार नाही आमच्या गावात. चालूला म्हणलं तर तेच नेता म्हणावं लागेल. तुम्ही आरक्षण देत नाही, तुम्ही मोदी साहेब काय करतोय, ज्या जी एस टी लावायची म्हणले की एका रात्रीत नेलं काय निकाल, पुन्हा नोटाबंदी म्हणले की एका रात्रीत निकाल, विरोधात पक्ष असेल ते लगेच अं, एका रात्रीत त्याच्यावर ईडी. आणि तुम्हाला जे अं, सा- ह्याला गोरगरिबाला आरक्षण द्यायलाच का उशीर लागतो या?
नाव उद्धव नानासाहेब चव्हाण.
बर.
शेत किती आहे शेत?
शेत आहे वीस एकर.
काय लावलंय?
ऊस, ज्वारी, मका.
पाणी आहे का?
पाणी नाही.
कोण आहे खासदार इकडे?
खासदार निंबाळकर.
पाणी आणलं नाही का?
हे ते गेले, ते आलेच नाही की पाच वर्ष.
शहाजी बापू तर म्हणते पाणी भरभरून पाणी आणलंय.
कुठं आणलंय काय? शहाजीबापू बी तिकडं डोंगरात पाणी नेलं असेल.
बर.
हा, इथं काय आहे शहाजीबापू?
बर. आता पा निंबाळकर साहेब तर म्हणतात की बाबा माझं काम चांगलं आहे, माझं काम बघून पक्षानं मला तिकीट पुन्हा दिलंय.
पाच वर्ष निंबाळकर गेलेला आलेच नाही बा माघार.
आता पुन्हा तिकीट दिलंय की त्यांना?
वर्ण पक्षाने दिला असेल की, पण आमची तुतारी राहणार आहे या बार.
बर, मग तुमचं कसं काय नियोजन?
आमचं नाव तुतारी, शरद पवार.
वाजल काय तुतारी?
जिंदाबाद. वाजणार वाजणार.
होय.
बर. का का म्हणून निंबाळकरांना एवढा विरोध?
पाणीच आणलं नाही खासदार पाच वर्षात तोंड दावा नाही ते आता तोंड दावा
दिसलाच नाही ती आतापर्यंत काय झाला तिकडे तिकडे त्यांच्याकडे
हा? हा, बोला की.
हा, बोल की.
दिसलाच नाही तर त्याला काय मत टाकायचं?
आता ते तर म्हणतात की दहा लोकांच्या यादीत माझं नाव आहे, जगातल्या भारतातल्या दहा ज्या बेस्ट खासदार आहेत त्यामध्ये माझं नाव.
त्याला बाबळगाव कुठं आहे विचारा बरं, फोन पिन आहे का त्याचा?
नकाशात बी गावायचं नाही म्हणून असलं असलं पत्त्यावर आला नाही गेला नाही.
हा?
निंबाळकर अनेक बाबुळगाव म्हणून अं, ह्या बाबुळगावसाठी आलेलाच नाही.
बर.
होय.
बर, ते तर म्हणतात मी भरपूर विकास केलाय.
बाबुळगावचं नाव घेऊन करू द्या की, म्हणजे मग आम्ही बी काहीतरी बघू.
मतं मागाय येतील की आता?
येतली त्याच पद्धतीनं आम्ही माघारी पाठवू.
आता तिकीट बदलाव काय भाजपनं?
आबा, नाही ना, ठेवलं तरी चालतंय, पण आम्ही बदलणार ना मतदान.
बर.
होय.
भाजपनं तिकीट बदलू द्या, नंतर मोदीला उभा करू द्या. तिथं तुतारीलाच मतदान आहे. मोदीला जरी उभा केलं नाही तर तिकीट बदला, कुणाला पण आणा, बीजेपीला मतदान अजिबात सुद्धा नाही.
पक्ष बघणार का उमेदवार?
उमेदवारच उमेदवार ती पण तुतारीचाच पाहिजे इकडं आम्हाला. बीजेपीचा मोदी जरी आणला न शहा जरी आणला तरी इकडं त्यांना मतदान कोणीही करणार नाही पूर्ण गावात.
मोदी निवडून येणार नाही माढ्यात?
अजिबात सुद्धा नाही, शक्यच नाही. मोदी शरद पवारचाच बालेकिल्ला आहे. ह्या गावात सत्त्याण्णव टक्के मतदान होतं त्यांना उभं राहिलं होतं साहेब.
जगात लय ताकद आहे म्हण मोदीची.
ह्या वेळेस कळतोय.
कोणाची कशाची ताकद आहे?
मोदी.
ईडी ताकद आहे ती काय मोदी ताकद आहे काय?
भाजप पक्ष पण जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे.
काय नसतं त्यांच्यात, सगळी काँग्रेसवाली आणि राष्ट्रवादीवालीच आहे. त्यांचं स्वतःची माणसं किती ती बीजेपीत?
आता दादा तर तिकडे गेली ती की विकास करणार म्हणते की अजित दादा.
कोण? मग इकडे विकास होत नव्हता काय? कोण त्यांना धरून ठेवत होतं काय विकासाला?
नाही म्हणते, तिकडे विकासासाठी गेले म्हणतात.
दादाला विकासासाठी पन्नास वर्षात तुम्हाला मग तुम्ही काहीच केलं नाही राष्ट्रवादीत राहून?
आता
काय काय आप आमचे काय, आम्ही तुता आम्ही तुतारीवर क- मत करणार, कारण मुतारीत जाण्यापरा तुतारीला गेलेलं बरं.
काय म्हणतो काय म्हणता?
मुतारीत गेल्यापरा तुतारीला ब- मत टाकलेलं बरं.
बर. का म्हण हा का म्हणून निंबाळकरांना एवढा विरोध होतोय?
ही घाण आहे समजी. विरोध काय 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 कुठले माळूला केलं ही ते हवाला धावते इकडे काय बाकी इकडे आमचं पाच वर्ष आम्ही हेलपाटा करतोय, नदीवरलं पाणी इकडे घ्यायचं, त्याचं काही सुद्धा नाही, वरून मंजुरीच येत नाही. त्या हेच करणं मग जिरायची तीच काय बघतच नाही ती ना ती.
आता भाजपनं तर पाणी आणलंय म्हणते ती.
पाणी आणलं मी कुठं कोणाला मिळलं त्याला मिळलं, आम्हाला कुठं आम्हाला पाहिजे ना.
आता शहाजी बापू तर म्हणायला लागले की पाणी आणलंय पाणी आणलंय का सांगोल्यात.
हा पाणी शहाजी शहाजी बापूचं काय नव.
खोकं नेलं त्याने, खोकी नेली, खोकी शहाजी बापून त्याच्या घरी मोहोळता मध्ये मौद मध्ये खोकी नेली त्यानं मोठी.
हा कुठे नेली? बर बर बर.
पाणी कुठे सांगोल्याला आणलंय त्यानं?
नाही आणलं का?
कशाला आणतोय
आता शहाजी बापू तर म्हणते की दोन लाखांना लीड देणार आहे निंबाळकरांना.
निंबाळकराला?
हा
घंटा घे म्हणाव घंटा.
बर. नमस्कार मामा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. धोंडराम बांधात जाधव.
बर. अं, कोण आहेत खासदार?
अं, निंबाळकर आहेत.
काय वाटतं त्यांच्या कामाविषयी?
काम त्यांनी लय भरपूर केले बरं.
बर.
भरपूर
का गावात कधी कधी आलते?
लय लय बरे आले.
बर
चांगला आहे माणूस बरं.
काय केलंय गावात काम?
लय विषय केला म्हणजे अं, भरपूर दिला आम्हाला भरपूर.
बर.
आता चालवलं मी डेप्युटी सरपंच आहे गावात.
गावात डेप्युटी सरपंच आहे.
हां.
किती निधी आला तुमच्या गावामध्ये खासदार निधीतून?
आमच्या गावात जवळजवळ जेवढा आहे तेवढा इथंच निधी आहे.
बर.
परत संधी मिळेल काय त्यांना?
मिळणार ना, लय मिळणार.
तिकीट बदलायचं म्हणतात की.
नाही, बदलत नसते. भाजपचं तिकीट आहे ते.
बर. मग आता तुम्ही डेप्युटी सरपंच म्हणल्यावर सरपंच म्हणून बोलता का मतदार म्हणून बोलता?
मतदार म्हणून, डेप्युटीचा नाही ते विषय.
बर. मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, भाजपचं सरकार चांगलं आहे का?
चांगलं आहे.
बर. का म्हणून भाजपला मतदान करायचं लोकांना?
चांगलं सुधारणा केली, भारतात सुधारणा झाली आहे.
बर. काय काय केलं सांगायचं.
पाय रस्ता तर हाय पायच रस्ता आहे इथं.
बर.
लय म हां, कसलं नाहीच कुठं. आम्ही सारखं फिरतोय, भाजप सरकार सारखं सरकार नाही.
हा बर बर आता मग न- निंबाळकरांचं तिकीट बदलावं का हाईच तिकीट ठेवावं?
विषय असा आहे, ते त्यांचा भाजपचा कार्यकर्त्याचा आमचा काय विषय. आम्ही मतदान कोणाला द्यायचं आम्ही ठरवणार ना.
आता मोहिते पाटील बी तिकीट मागायला लागले.
मागणार घे पक्ष आहे शेवट.
बर
आता मी उभा राहिल्यावर माझ्या विरुद्ध असते तीच की, मग तिकीट मागतच असते, पण ज्याचं काम
बर
पक्ष बघून पक्ष बघून ती मतदान करणार का उमेदवार बघून?
आहे त्याला तिकीट देते. हां, पक्ष बघून, पक्ष बघून
पक्ष बघून मतदान. मग मोहिते पाटलांनी तुतारी हाती घ्यावी का जर तिकीट नाकारलं तर?
नाही, ती पक्षाचं काम आहे, आमचं नाही.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला काय वाटतं?
आम्ही पक्षाकडे बघून मतदान करा,
नाही नाही मोहिते पाटलांनी काय भूमिका घ्यावी जर त्यांना तिकीट नाही मिळालं तर रणजित दादाच्या सोबत राहावं?
ते आम्ही म्हणणार नाही ह्याला द्या त्याला द्या म्हणणार नाही. आमचा विषय नाही, आमचा काय विषय आहे?
नाही नाही रणजित नाही नाही
आम्हाला जे आवडतो त्यांना मतदान करणार ना.
दोन रणजित दादांनी पुन्हा एकत्र काम करावं का र- रणजित धैर्यशील भैयांनी परत थांबावं?
नाही नाही, शे एकत्रित काम करा.
बर, तिकीट नाही दिलं तर नाराज असलेले मोहिते पाटील,
ते तुमचं तुम्ही ठरवायचं, तिकीट दिलं का नाही दिलं आम्ही काय ठरवणार हो.
तुमची भूमिका काय?
आमचं प- पक्ष चांगला आहे म्हणून भूमिका आहे.
बर, म्हणजे पक्षाच्या पाठीशी तुम्ही आहात.
आम्ही आहे बाबा.
महा पेट्रोलचे दर वाढलेत म्हणते.
वाढलं तर इकडे बी दर वाढल्यातच ना, असं आहे.
बर
हा, कांदा ती शेतकऱ्याचं आता तेवढं मोदीने हे करावं की शेतकऱ्यावर थोडं लक्ष द्यावं.
बर हा
शेतकरी, मी बी शेतकरी आहे, दहा रुपये किलोनं कांदा इसकटला.
हा दहा रुपये किलो ना?
दर मोदीने आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी काय केलं, बाकीचं केलंय ते भरपूर काम केलं.
बर बर
नाही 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 त्याचा काय उपयोग नाही. ते काय ते सगळं चुकीचं आहे. गोरगरिबाचा काय तर क- नेता बा- फायदा करायला लागला की काय तर त्याच्या मागं असलं असाट लावायचं.
राज्यातले नेते चोऱ्या करतात, त्यांच्यावर एस I T लावत नाही ते.
हा,
हा परत बोल, काय?
राज्यातले नेते चोऱ्या करतात त्यांच्यावर काही एस I T लावत नाही ते.
हम्म. हम्म. तुम्हाला वाटतंय का नेत्यांच्या मागे एस I T लागावी?
हो,
बर
सं पूर्ण बाहेर निघेल ना.
त्यांच्या
काय काय असं प्रत्येक नेत्यानं काय केलं काय नाही, ही पूर्ण बाहेर निघेल ना.
बर
तुम्ही गरीब माणसावर एस I T लावताय तुम्ही.
हम्म.
काय ते बिचाऱ्यानं काय केलं असं सांगा की मला.
हम्म.
हां, पूर्ण महिनाभर उपाशी राहून त्यानं आंदोलन केलं. कशासाठी केलं? गोरगरिबाच्या लेकरांचं कल्याण व्हावं ह्यासाठी केलं त्यांनी. हां, मग बाकीच्या गोष्टी तुम्ही रातोरात करतात ते मग आरक्षण का मिळत नाही रातोरात? ही मला आत्तापतूर शेतकऱ्याचा काय वारी फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही आम्हाला पसंत आहेत बघा.
हम्म.
बाकी कोण आम्हाला
मग आता मोहिते पाटील आणि निंबाळकर त्यांच्या
कशाचा मग काय नाही. हे मागलं पडाक पडलेलं ही नेतो बरोबर नाही, फक्त साधू नेतो बरं म्हणा उद्धव ठाकरे साहेब.
मग आता खासदारकी कुणाला द्यावी? शरद पवारांनी खासदारकी अजून तिकीट द्यावं उमेदवार द्यावं.
हाय दिलेत की आता जी काय शरद पवारला पसंत पडले उमेदवार त्यांना लोकांना दिले ना.
मग आता भाजपला मतदान आहे का नाही तुमच्या गावात?
नाही नाही, आम्ही भाजपला मतदान करणार.
भाजपला नाही, भाजपला अजिबात मतदान होणार नाही गावात.
काय त्याचं कारण?
कारण म्हणजे काही असलं जव- जे त्याच्यावर जे तुम्ही भ्रष्टाचार आहे ते पुढारी घेताय तुमच्याकडं, आणि त्याच्या मागे ईडी लावत नाही, आणि जे तुमच्या विरोधात अ, आमदार हे ब- पुढारी जातो त्याच्या मागे ईडी लावताय, आणि तुमच्याकडे आलाय त्याचं सगळं जिरवून टाकताय.
का तुम्ही लावत नाही? अजित पवार तुमच्यात बीजेपीमध्ये गेला, त्याच्यावर त्याच्यावर नाही का अन्याय झाला? मग त्याला का ईडी लावत नाही?
अजित पवार म्हणते शरद पवारांचं वय झालंय, मग मोदींना
आ, वय झाले म्हणजे ते ब- त्याला वयाची न मारायची नाही, हे जी काय आट आहे काय?
आता ठाकरे सरकार
जोपर्यंत तो आहे तोपर्यंत उमेदवारी राहणारच आहे. मग.
ठाकरे सरकार बी ह्या गोष्टीचा बदला घेणारच आहे ना आता.
हम्म.
जर ठाकरे सरकार बसलं तर भाजप नेत्यामध्ये बी त्यांना बी ईडीमध्ये पाठवणारच आहे ते.
हम्म. हम्म. नाही, पण शिंदे साहेब तर म्हणतात की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे आलोय.
काय नाही काय नाही, शिंदे साहेब सग सगळं खो खोट्या खोटं राज्य करत आले.
बर. माढा लोकसभेचं इलेक्शन लागलंय, निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिलंय भाजपकडनं, काय वाटतं, येतील का निवडून?
बर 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 बर. काय आता कसं आहे माहीत आहे का, ही आता अं, विकास व्हायला पाहिजे हो, ही कर्जमाफी व्हायला पाहिजे.
आता निंबाळकर साहेब तर म्हणतात की खासदार साहेब मी भरपूर विकास केलाय, भरपूर पाणी आणलंय, निधी आणलाय.
पण कर्जमाफी ही व्हायला पाहिजे ना शेतकऱ्याची.
पेन्शन चालू केली, पेन्शन चालू केली.
दुष्काळ पडला आहे. हा, अहो ही कर्जमाफी करून अं, ही करायला पाहिजे ना, दुसऱ्यांदा कर्ज द्यायला पाहिजे तर ती दुष्काळ पडलेला अं, सुधरून निघेल.
बर. आज सरकारनं सुविधा भरपूर आणलंय म्हण, तलाठी ऑफिसला कामं होती ती झटपट, तहसीलमध्ये कामं होती ती.
काय? नाही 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 नाही, दु ही दुष्काळ आता पडलाय ना, आता ही कर्जमाफी होऊन नवीन कर्ज मिळायला पाहिजे, मग ती सुधारणा होती.
बर. बर.
हम्म, तरच भाजपला मत नाही तर भाजपला नाही मत.
आता.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.